डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे दाखला नको नोंद घ्या. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सातारा इथं होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांची नुकतीच निवड झालेली आहे. त्यासाठी दैनिक वात्रटिका आणि सूर्यकांती लाईव्ह परिवारातर्फे प्रथमतः त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ही निवड होण्याच्या अगोदर काही दिवस एका चॅनलवर मुलाखत देताना विश्वास पाटील असं म्हणाले की माझ्या आजोबा पंजोबाची अशी कुणाची तरी जातीची नोंद सापडली नाही आणि मला जातीचा दाखला मिळाला नाही, त्यामुळे मला माझ्या प्रशासकीय सेवेमध्ये कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली काम करावं लागलं. त्यावेळेस ते वक्तव्य काही जणांनी गांभीर्याने घेतलं, पण फारसं त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. पण ज्यावेळेस त्यांची सातारा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली त्यानंतर मात्र हे विधान वादग्रस्त ठरवलं गेलं जात आहे किंवा ठरलं जात आहे. याच निमित्तानं या प्रकरणावरती लिहिलेली आजची ही वात्रटिका, कमी बुद्धीचे लोक, कमी बुद्धीचे लोक आरोप तर सरळ सोट आहे. कमी बुद्धीचे लोक आरोप तर सरळ सोट आहे, अध्यक्ष पदाच्या नमनालाच नव्या वादाचे गालबोट आहे. अध्यक्ष पदाच्या नमनालाच नव्या वादाचे गालबोट आहे, नव्या वादाचे गालबोट आहे. मराठी साहित्य संमेलन असलं आणि तिथं वाद झाला नाही असं होऊच शकत नाही. कुठे स्थळावरून वाद, कुठे अध्यक्षपदावरून वाद, कुठे स्थानिक मंडळावरून वाद, कुठे चुकीची निवड झाली. आता अध्यक्षपदाची निवड महामंडळ स्वतः करतं तरी बरं मतदान घेत नाही. त्यावेळेस राजकारण आठवून पहा.
तरीही हे वाद कायमचे पुजलेले असतात हे सांगणार पहिलं कडवं पुन्हा एकदा. कमी बुद्धीचे लोक आरोप तर सरळ सोट आहे. कमी बुद्धीचे लोक आरोप तर सरळ सोट आहे आणि अध्यक्ष पदाच्या नमनालाच वादाचे गाल बोट आहे. अध्यक्ष पदाच्या नमनालाच वादाचे गाल बोट आहे. वादाचे गाल बोट आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपल्याच शब्दांचा झाडा आहे. आपल्याच शब्दांचा झाडा आहे, आपल्या शब्दांची झडती आहे. झाडा झडती. आपल्या शब्दांचा झाडा आहे, आपल्या शब्दांची झडती आहे. साहित्य संमेलनाच्या वादांची कमान सुद्धा चढती आहे. कमान सुद्धा चढती आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. आपल्या शब्दांचा झाडा आहे, आपल्या शब्दांची झडती आहे. आपल्या शब्दांचा झाडा आहे, आपल्या शब्दांची झडती आहे. साहित्य संमेलनांच्या वादांची कमान सुद्धा चढती आहे. साहित्य संमेलनांच्या वादांची कमान सुद्धा चढती आहे. कमान सुद्धा चढती आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, जे ज्यांची प्रतिमा मोठी आहे, ज्यांना समाजामध्ये मानलं जातं, अशा माणसांनी किमान कसं मत व्यक्त करावं अशा प्रकारचं मार्गदर्शन नाही, पण अशा प्रकारची विनंती मात्र करू पाहत आहे. तेव्हा वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. ज्याचे सामान्यीकरण होईल, ज्याचे सामान्यीकरण होईल असे वादग्रस्त मत नको आहे. ज्याचे सामान्यीकरण होईल असे वादग्रस्त मत नको आहे. आपल्या हाताने आपल्याच प्रतिमेचे पानिपत नको आहे. आपल्याच हाताने आपल्या प्रतिमेचे पानिपत नको आहे. पानिपत नको आहे. पानिपत होणं, पराभव होणं. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. ज्याचे सामान्यीकरण होईल असे वादग्रस्त मत नको आहे. ज्याचे सामान्यीकरण होईल असे वादग्रस्त मत नको आहे. आपल्या हाताने आपल्याच प्रतिमेचे पानिपत नको आहे. आपल्याच हाताने आपल्या प्रतिमेचे पानिपत नको आहे. पानिपत नको आहे. म्हणून आजच्या वात्रटिकेचं नाव होतं दाखला नको, नोंद घ्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती Suryakanti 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 Suryakanti.